नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. आज वीस जून दोन हजार चोवीस. आमच्याकडे पाहुणे आलेले आहेत सतीश नाना गडाख, आमचे मित्र.
नमस्कार.
त्यांनी पण अं, पेरूचं मोठं क्षेत्र आता लावलेलं आहे आणि अतिशय चांगलं काम त्यांचंही असतं. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा याच्यासाठी की थोडंसं तुम्हाला नियोजन, छाटणी कधी करायची, भाव कधी असतो आणि आत्ताची माझी बऱ्याच जणांनी माझ्याबरोबरचं जे बाग लावलेले आहेत तर ते माझ्या बागेची परिस्थिती किती काड्या झालेल्या आहे, काय आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं नानांसोबत आता नाना आहेत तर आपण सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण घेणार आहोत. नाना, तुमच्याशी पहिलं आपण काय करू, ह्या काड्या वगैरे किती आहे, परिस्थिती कशी हे एकदा बघून घेऊ, कारण की आपल्याला छाटणी कधी करायची किंवा कशी करायची असते. साधारणतः आठ नऊ दहा महिन्यांपर्यंत झाड व्यवस्थित बनवा असं मी सांगत असतो आणि नंतर तुम्ही जी छाटणी घेता ती छाटणी सगळ्यात महत्त्वाची असते, कारण की तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं पीक त्यावेळेस मिळत असतं आणि टनेज एक सारखं पीक तुम्हाला मिळतं आणि इन टर्म्स ऑफ टनेज म्हणजे एकरी कमीत कमी वीस टनापासून तर चाळीस टनांपर्यंत तुम्ही उत्पादन काढू शकता. आठ बाय पाच घ्या, नऊ बाय चार घ्या, नऊ बाय पाच घ्या, अशा अंतरावरती आपण करू शकतो, बरोबर. तर छाटणीचं नियोजन आणि भावाचं मी परिस्थितीचं पुढे सांगतो. आता जो आपण लागवड केलेली आहे याची, तर याच्या किती काड्या आहे आणि किती काड्या असायला पाहिजे आणि कसे फुटवे असायला पाहिजे, नाना एकदा तुम्ही काड्या पण मोजून दाखवतील नाना आपल्याला. हे बघा, आता ही अशी परिस्थिती आपली आहे. आता बघा, आता खाली फुटवे तुम्हाला मी अगोदरच सांगितलं होतं की खालून आपल्याला हा तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, आठ आणि ही पण आहे ही नाना, ही हा आठ, ही नऊ, दहा, ही छोटी पण पकडायची, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, सतरा आणि अठरा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, आठ, हा, आठ, नऊ, दहा, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा आणि सतरा, अठरा.
आता ही नानांनी जे मोजल्या ह्या अठरा मेन काड्या झाल्या नाना, या अठरा ह्या मेन काड्या झाल्या.
हो, बरोबर. हो.
पण ज्यावेळेस आपण तुम्ही जी ही ही जी काडी नानांनी जी पकडली होती, आता ही बघा नाना, फक्त आता एकच काडी बघा, ही नानांनी एकच पकडली हा आपल्या अशा आपल्या अठरा काड्या आहे, बरोबर.
हो. हो.
आता आपण साधारणतः दीड महिन्यानंतर छाटणी घेणार आहे, ही पण एकच काडी पकडली, म्हणजे मेन काड्या आपल्या अठरा आहेत.
हो. हम्म.
पण जो शेंडा आपण नाना मारला होता ना, शेंडा मारल्यानंतर बघा आता, आता ही हीच फांदी फक्त पकडा व्यवस्थित.
हम्म. हम्म. ही, ही.
हा शेंडा मारला होता तर ह्या सब काड्या बघा आता, याच्या याच्या याची जी सब काडी जी आहे ना, हीच काडी पकडा, बरोबर.
हम्म. हम्म.
आता आता याच्या ह्या काडीला किती काड्या आहेत बघा आता, ही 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 एक येणारी काडी बघा, बरोबर.
हो. या म्हणजे साधारण याला तीन ते चार, एक, दोन, तीन, चार, पाच फुटवे.
हा एक, दोन, तीन, चार आणि पाच, पाच फुटवे. आणि नाना हे जे पाच फुटवे जे आहेत ना, म्हणजे नानांनी जे आपल्याला मोजून दाखवल्या त्या अठरा काड्या एकदम परिपक्व झालेल्या आहे, बरोबर नाना.
हम्म. हा. हो सर.
आणि शेंडा मारल्यानंतर आता आपण एकच अठरा काड्यांमधली एक काडी आपण जी बघतोय, आता ही जी काडी आहे, बरोबर, तर ह्या काडीला फुटवे तुम्ही आता किती सांगितले, पाच फुटवे बघा.
हम्म. हम्म. पाच फुटवे झालेले.
आता हा फुटवा याला, आता हा एकच फुटवा फक्त बघा, बरोबर.
हो, वरचा शेंडा.
हा आता हा फुटवा आहे.
हं.
साधारणतः दीड ते दोन महिन्यांमध्ये, म्हणजे आपण आता ऑगस्टमध्ये छाटणी घेणार आहे, दीड ते दोन महिन्यांमध्ये ह्या ज्या पाच काड्या ज्या तुम्ही म्हटल्यात ना त्यांची परिस्थिती ही अशी परिपक्व काडीसारखी असणार आहे.
हं. हं. हो. हं. बरोबर.
म्हणजे अठरा काड्या झाल्या आणि अठरा काड्यांवरती किती काड्या आहेत ह्या, प्रत्येक काडीवरती चार ते पाच काड्या आहेत आणि त्या काड्यासुद्धा आपल्याला फळं देणाऱ्या काड्या असणार आहे, कारण की याची छाटणी आपण नंतर करणार आहे.
हं. पाच काड्या. पाच काड्या. बरोबर.
म्हणजे छाटणी केल्यानंतर फोन उचला वाटल्यास किंवा हे करा, छाटणी जेव्हा आपण करणार, छाटणी जेव्हा करणार ह्या अठरा काड्या प्लस वरती आपल्याला ज्या मेन मिळणार आहेत नाना काड्या, पाच काड्या सांगितल्या तुम्ही, पण आपण तीन एकदम परफेक्ट पटणार घेणार आहे, बरोबर.
हं. नाही. हं. बरोबर. धरणार. हो, तीन काड्या व्यवस्थित धरणार.
तीन ते चार, हां तीन काड्या म्हणजे अठरा तरी किती झाले चोपन्न, बरोबर.
चोपन्न म्हणजे एका झाडाला चोपन्न फुटवे.
चोपन्न फुटव्या म्हणजे आपण छाटणी घेणार, मग चोपन्न पैकी आपण पकडणार फक्त व्यवस्थित अजून काड्या त्याच्यामध्ये किती असणार आहे आपल्या, कमीत कमी चाळीस काड्या असणार आहेत.
बरोबर. बरोबर.
आणि ह्या चाळीस काड्या आता हे फक्त ह्याच झाडाचं नाही हां, बऱ्याच जणांना वाटू शकतं ह्या झाडालाही तशीच परिस्थिती आहे, ह्या झाडालाही परिस्थिती तशीच आहे. हे बघा, ह्या झाडाचीही परिस्थिती सेम तशीच आहे, ह्या झाडाची परिस्थिती सेम तशीच आहे, ह्या झाडाचीही परिस्थिती सेम तशीच आहे. म्हणजे मी तुम्हाला जसं सांगितलं, म्हणजे जसं माझं नियोजन होतं, लावल्यानंतर पहिला छोटा शेंडा मारणं, शेंडा मारल्यानंतर परत म्हणजे दोन महिन्यानंतर आपण शेंडा मारतो आणि परत दोन महिन्यानंतर परत चार साडेचार महिन्यांच्या वेळेस परत एकदा शेंडा मारतो. असं दोनदा शेंडा मारल्यानंतर अशा प्रकारे झाड बनतं नाना, बरोबर.
येस, हो सर.
म्हणजे अठरा मेन काड्या, त्याच्यानंतर आता आपण दीड महिन्यानंतर घेणार आहे तर त्याच्या सब काड्या पकडून आपल्या साधारणतः कमीत कमी चोपन्न काड्या, आणि चोपन्नपैकी आपण व्यवस्थित काड्या किती ठेवणार आहे, चाळीस काड्या.
चाळीस काड्या ठेवणार आहे.
आणि त्या चाळीस काड्यांना जेव्हा म्हणजे तुम्ही जेव्हा मेन छाटणी फळांची घेता, बरोबर, आणि ज्या चाळीस काड्या राहतात ना नाना, प्रत्येक काडीला परत तीन फुटवे येतात, बरोबर, तीन ते चार फुटवे येतात आणि प्रत्येक फुटव्यावरती सहा सहा फळं असतात, बरोबर.
हो. हं. दोन तीन फुटवे. बरोबर. हो.
म्हणजे असं का पकडा चाळीस काड्या आपण केल्या म्हणजे चोपन्न होत्या, पण आपण मेन किती पकडणार परत चाळीस, आणि प्रत्येक काडीला आपल्याला तीन फुटवे आपण पकडणार आहे, चार त्रिक बारा, एकशे वीस फुटवे फुटवे आणि प्रत्येक फुटव्यावरती कमीत कमी चार ते सहा फळं असतात, म्हणजे बार चौक अठ्ठेचाळीस, चारशेच्या आसपास सेटिंग राहणार आहे आपल्याकडं.
चाळीस धरले आपण. फळ एकशे वीस फुटवे. बरोबर. हं.
म्हणजे या झाडावरती फळं किती राहणार आहे, छाटणी घेतल्यानंतर चारशेपर्यंत सेटिंग शंभर टक्के राहणार आणि आपण त्याच्यामध्ये आपण शंभर फळं आपण ठेवणार आहोत बेस्ट. प्रत्येक काडीला एक एकच फळ ठेवणार आपण, शंभर फळं ठेवायचे.
चांगल्या क्वालिटी. बरोबर.
आणि मग तुमचं जे उत्पादन मी सुरुवातीला म्हटलं ना, कमीत कमी वीस टन, जास्तीत जास्त चाळीस पन्नास टनापर्यंत एकरी तुमचं उत्पादन हे असणार आहे.
हं, हं.
आणि जेवढं तुमचं उत्पादन चांगलं तेवढा तुम्हाला पैसे जास्त, म्हणजे कमीत कमी तीस रुपयांनी जरी गेला आणि चाळीस टन मिळालं तुमचं, किती चाळीस टन आणि तीस रुपयांनी गेलं, चार त्रिक बारा लाख रुपये तुमचे होत आहे, साधं कमीत कमी पकडतोय.
हं. चाळीस. पन्नास.
आणि हेच जर तुम्ही व्यवस्थित याच्याच म्हणजे जसं मी साठ रुपयांनी विकला होता तर बारा दोन्ही चोवीस लाखाचा माल आहे हा, साठ रुपयांनी जर गेला तर ही अशी सगळी परिस्थिती आहे. आता फक्त मी तुम्हाला छाटणी किंवा रेटचं थोडंसं मी तुम्हाला सांगतो कसं असतं. धरे छोटू पकड.
सगळ्या शेतकऱ्यांना मला फक्त सांगायचं, रेट जो असतो तुम्हाला साधारणतः नाना एक नोव्हेंबर जवळ आहे थोडंसं, एक नोव्हेंबर जर पकडला साधारणतः एक नोव्हेंबर ते पंधरा मे ते वीस मे पर्यंत जो तुमचा रेट असतो कमीत कमी असतो वीस रुपये नाना, आणि जास्तीत जास्त तुम्हाला चाळीस ते पंचेचाळीस मिळतो, त्याच्यापेक्षा जास्त मिळत नाही, बरोबर.
बरोबर.
याचे कारण पण आहे, नोव्हेंबर कोणता कालावधी सांगितलं मी, नोव्हेंबर ते ते पंधरा मे वीस मे पर्यंत, बरोबर.
नोव्हेंबर ते मे
का बरं? कारण की मार्केटमध्ये पेरूच्या कॉम्पिटिशनमध्ये खूप सगळे फळं असतात, द्राक्षे, टरबूज. आता तुम्ही त्यांनी टरबूजाचं चांगलं उत्पादन काढलं, किती चाळीस टन काढलं, याच्यामध्ये आंतरपीक घेऊन, म्हणजे टरबूज, खरबूज, द्राक्ष, आंबा मार्केटमध्ये यायला लागतो, डाळिंब, सगळे असं कोणतंच फळ नाही, अशा बऱ्यापैकी फळं असतात, त्याच्यामुळे रेट हा कमी असतो.
चाळीस टन काढलं होतं मी. हो.
आणि सगळ्या शेतकऱ्यांना असं सांगणं आहे, तुम्हाला रेट खराच पाहिजे असेल तर तुमचे फळ हे मे एंडिंग पासून ते नोव्हेंबर पर्यंत, नोव्हेंबरच्या स्टार्ट पर्यंत, म्हणजे ऑक्टोबर एंडिंग पर्यंत तुम्हाला सगळ्यात जास्त भाव मिळतो. कमीत कमी पंचेचाळीस रुपये, जास्तीत जास्त पंच्याण्णव रुपयापर्यंत गेलेला आहे.
बरोबर.
म्हणजे मागच्या वेळेस मी जेव्हा सप्टेंबरमध्ये माल काढला, सप्टेंबरमध्ये बा साठ ते पासष्ट रुपये रेट होता, आणि त्याच्या पुढच्या महिन्यामध्ये नाना पंच्याऐंशी नव्वद रुपयांनी मला मागत होती, द्या जसा माल असेल तसा द्या.
बरोबर. हो. सगळं
म्हणजे हे रेट्स आहे आणि त्याच्यानुसार छाटणीचं नियोजन हे आपल्याला करायचं असतं. छाटणी ही फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल, पंधरा एप्रिल पर्यंत जी तुम्ही छाटणी घेता ना, ती तुम्हाला सगळ्यात जास्त पैसे देणाऱ्या या छाटण्या आहेत, उत्पादन देणाऱ्या, बरोबर.
एप्रिल उत्पादन देणार आहे. हो.
मग ह्या पद्धतीने सगळं तसं नियोजन तुम्ही करा. माझ्या पर बागेची परिस्थिती कशी, पुढच्या याच्यामध्ये मी थोडंसं खतांचं मी बरं सगळं सांगितलेलंच आहे, पण तरी एक नॉर्मलमध्ये खताचं बाकीचं नियोजन तसं सांगणारे आपल्याकडे पाहुणे आलेले होते. नाना धन्यवाद.
नमस्कार सर.
तुम्हाला काही सांगायचं असेल तर सांगा शेतकऱ्यांना तसं.
अं, सरांनी जे मार्गदर्शन केलं, खूप छान मार्गदर्शन सरांनी केलं आणि त्यांचंच मार्गदर्शन मी घेतोय आणि त्यांच्या पद्धतीनं म्हणजे माझ्या जे पेरूची जी आ- अ, पेरू जे लावलेले मी, तर त्यांचं मार्गदर्शनानुसार आतापर्यंत माझे एक सात महिन्याचे झाड खूप छान आहे आणि याच्या पुढे मी सरांचं मार्गदर्शन कंटिन्यू घेत राहील. धन्यवाद सर.
नाना म्हणजे विशेष म्हणजे बिझनेसमन आहे नानांचं पूर्ण.
असं नाही का?
अशोका टायर्स जे आहेत आपल्या पूर्ण नाशिकमध्ये, अशोका टायर्स पूर्ण ते ओनर आहेत. सगळा तो बिझनेस पूर्ण सांभाळून पुण्यातही त्यांच्या शाखा आहे, सगळीकडे सगळं करून शेतीची आवड असल्यामुळे त्यांचं ते सगळं काम चालू असतं. नाना धन्यवाद.
धन्यवाद सर, तुमचं मार्गदर्शन भेटल्याबद्दल.
आणि चला सगळ्या शेतकऱ्यांनी काळजी घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.